आपल्या साखर कारखान्यामध्ये तयार झालेल्या 100% इथेनॉलवरती गाडी चालते आणि ही गाडी आहे ती 60% वीज तयार करते चालताना आणि इथेनॉलचा भाव 60 रुपये लिटर आहे, पेट्रोलचा 120 रुपये लिटर आहे आणि त्यामुळे मायलेजचा पेट्रोलच्या तुलनेत विचार केला तर पेट्रोलचा भाव 25 रुपये लिटर होतो. आणि आता मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे आणि मी फोकणाड मारणारा नेता नाही आहे. मैं जो कहूंगा वो डंके की चोट पर पूरा करके दिखाऊंगा. आता केवळ टोयोटो नाही, आता टाटा, महिंद्रा, सुझुकी, हुंडाई या सगळ्या कंपन्यांनी आता फ्लेक्स इंजिन म्हणजे इथेनॉलवर चालणाऱ्या मोटरी लवकरच 6 महिन्यात लॉन्च करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता पुढे तुम्ही इलेक्ट्रिक, इथेनॉल आणि हायड्रोजनची गाडी विकत घ्या. एवढंच नाही तर बजाज, TVS, hero, Honda यांच्या ऑटो रिक्षा आणि टू व्हीलर देखील 100% इथेनॉलवर मीच लॉन्च केले आहे. त्यामुळे इथेनॉल पेट्रोलच्या ऐवजी जर वापरल्या गेलं तर 22 लाख कोटी रुपयाचं आपलं फॉसिल फ्युएलचं, पेट्रोल डिझेलचं इम्पोर्ट आहे. आणि त्याऐवजी जर या शेतकऱ्यांनी ऊसाच्या रसापासून तयार केलेलं इथेनॉल तयार झालं तर हे 10 लाख रुपये याचं इम्पोर्ट वाचलं तर हा सगळा पैसा आपल्या शेतकऱ्याच्या घरात जाणार आहे आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न होणार आहे.